नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा निर्णय दहावी बारावी होत असलेल्या मित्रांनो परीक्षेसंदर्भात SSC आणि HSC 2024चा महाराष्ट्र शिक्षण महामंडळातर्फे मित्रांनो महत्त्वाचा निर्णय जो आहे आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. तर पहा मित्रांनो, काय दहावी बारावी परीक्षेत 10 मिनिटे जे आहे मिळणार जास्त, या संदर्भात मित्रांनो महत्त्वाचा प्रसिद्ध पत्रक निर्णय जो आहे मित्रांनो काल दिनांक 25 जानेवारी बुधवारी जे मित्रांनो हा झालेला मित्रांनो. तर 10 मिनिट तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असेल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ जो आहे हा नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपला चॅनल जो आहे तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारचं असलेलं बेल आयकॉनचं बटन त्यावरसुद्धा प्रेस करा. तर बघूया SSC आणि HSC संदर्भात मित्रांनो महाराष्ट्र शिक्षण महामंडळाकडून कोणता निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, राज्य शिक्षण महामंडळाकडून मित्रांनो महत्त्वपूर्ण निर्णय, त्यामध्ये मित्रांनो आपल्याला माहीतच आहे परीक्षेच्या अर्धा तास आधी जे आहे तुम्हाला परीक्षा केंद्रावर जे आहे त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो राज्य शिक्षण महामंडळाकडून मित्रांनो महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे या ठिकाणी घेतलेला आहे. तो निर्णय मित्रांनो राज्य शिक्षण महामंडळाच्या सचिव जे आहेत अनुराधा अशोक यांनी मित्रांनो काल म्हणजेच बुधवार 25 जानेवारी या दिवशी मित्रांनो निर्णय जो आहे हा काल मित्रांनो त्यांच्या मंडळामधून मित्रांनो प्रसिद्ध पत्रकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा काय सांगतोय हा निर्णय. तर दहावी बारावी परीक्षेत मागील वर्षी परीक्षा सुरू होण्याच्या 10 मिनिटेपूर्वी प्रश्नपत्रिका देण्याची पद्धत जी होती मित्रांनो ती बंद केली व 10 मिनिटे वेळ वाढवून दिला. तर मित्रांनो हा निर्णय जो आहे हा यंदाही फेब्रुवारी मार्च 2024 होत असलेल्या परीक्षा SSC आणि HSC या दोन्हीकडे मित्रांनो लागू असण्याचा निर्णय त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. तो निर्णय काय, तर तुम्हाला मागील वर्षी 10 मिनिटे पूर्वी जी आहे ही प्रश्नपत्रिका पाहायला विद्यार्थ्यांना मिळत होती. तर ती मित्रांनो आता तुम्हाला जे काही तुमचा वेळ असेल त्या वेळेवर तुम्हाला प्रश्नपत्रिका ही मिळणार आहे व त्यामध्ये मित्रांनो 10 मिनिटे वेळ हा तुम्हाला वाढवून दिला, हा निर्णय त्यांनी तसाच ठेवलेला आहे मित्रांनो. तर तो निर्णय मित्रांनो यावर्षीही यंदाही तुम्हाला तो निर्णय लागू असणार आहे मित्रांनो. तर काय आहे पूर्ण सविस्तर आपण जाणून घेऊया आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ जो आहे तुम्ही नक्कीच शेअर करा. तर बघूया काय निर्णय आहे तो. मित्रांनो या ठिकाणी जी तुमची परीक्षा जी आहे राज्य शिक्षण महामंडळाकडून 2 सत्रांमध्ये जी आहे होणार आहे. तर त्यामध्ये प्रथम सकाळचं सत्र जे आहे 11 ते 2 या वेळेमध्ये असणार आणि दुपारचं सत्र हे 3 ते 6 या वेळेमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. तर तुम्हाला सत्र कोणतंही असो, प्रथम सकाळचं असो की दुपारचं असो, तुम्हाला परीक्षेच्या आधी अर्धा तास आधी निदान तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे मित्रांनो. तर यामध्ये थोडीशी बदल केलेला आहे, 10 मिनिटे एक्स्ट्रा तुम्हाला दिलेला आहे. तर ते काय असेल ते आपण सविस्तर मित्रांनो या ठिकाणी बघणार आहोत.
तर दहावी बारावी परीक्षे मित्रांनो 10 मिनिटे वेळ जो आहे हा तुम्हाला शिल्लक जास्त मिळणार आहे असा निर्णय दिला आहे. तर बघा, राज्य शिक्षण महामंडळाच्या दहावी बारावी परीक्षेत गतवर्षी परीक्षा सुरू होण्याच्या 10 मिनिटेपूर्वी प्रश्नपत्रिका देण्याची पद्धत होती ती बंद केली होती. तसेच परीक्षा एकूण कालावधी 10 मिनिटे वेळ वाढवून दिला होता. तर मित्रांनो, मागील वर्षी जे आहे प्रश्नपत्रिका जी आहे ही 10 मिनिटे पूर्वी तुम्हाला दिली जायची, तर ती मित्रांनो आता जे आहे हे वेळेवरती दिली जाणार आहे. आणि तुम्हाला जो काही प्रथम सत्रात असेल तर तुमचा पेपर 11 ते 3 या वेळेमध्ये असेल तर तुम्हाला मित्रांनो प्रश्नपत्रिका जी आहे ही तुम्हाला 11 वाजता मिळणार आहे. आणि तुमचा पेपर जो आहे हा कलेक्ट मित्रांनो 3 वाजता न होता 3 वाजून 10 मिनिटांनी तुमचा पेपर जो आहे हा त्या ठिकाणी कलेक्ट केला जाणार आहे तुमच्या वर्गामधील क्लासमधील पर्यवेक्षकाकडून. तर बघा काय म्हणतोय, तर यंदाही मार्च 2000 फेब्रुवारी मार्च 2024मध्ये होणाऱ्या दहावी बारावी परीक्षेत हीच पद्धत कायम ठेवण्यात आली आहे. राज्य शिक्षण महामंडळाच्या सचिवा अनुराधा ओक यांनी बुधवारी प्रसिद्धी पत्रकाच्या द्वारे ही माहिती जी आहे त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेच्या वेळाही सकाळच्या सत्रात 11 वाजता व दुपारच्या सत्रात 3 वाजता परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकाचे वितरण करण्यात येईल व लेखनास प्रारंभ होईल अशा स्वरूपाचं मित्रांनो आहे. तर यामध्ये बघा, परीक्षेची सध्याची वेळ काय आहे आणि त्यामध्ये सुधारित वेळ काय आहे. तुम्ही सकाळचे सत्र असेल तर 11 ते 2 या वेळामध्ये तुमचं सकाळचं सत्र असणार आहे. परंतु आता त्यामध्ये मित्रांनो 10 मिनिटं तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार असेल तर तुम्हाला पेपर जो आहे हा 11ला मिळेल आणि तुमचा पेपर जो आहे हा कलेक्ट 2 वाजून 10 मिनिटांनी होणार आहे. त्यानंतर तुमचा पेपर जर 11 ते 1 या वेळांमध्ये असेल तर तुमचा पेपर जो आहे 1 वाजून 10 मिनिटांनी तो कलेक्ट केला जाणार आहे. ओके, त्यानंतर तुमचा पेपर जर 11 ते 1:30 यामध्ये असेल, म्हणजे 11 ते 1 वाजून 30 मिनिटं असेल तर तुम्हाला पेपर जो आहे हा 10 मिनिटे एक्स्ट्रा वाढून तुमचा 1:40ला तो पेपर जो आहे हा कलेक्ट केला जाणार आहे. आणि सोबतच जर तुमचे सत्र जर दुपारचे असेल 3 ते 6 या दरम्यान असेल तर तुमचा 6 वाजून 10 मिनिटांनी पेपर जो आहे हा घेतला जाणार आहे. त्यानंतर 3 ते 5 असा असेल तर तुमचा 5 वाजून 10 मिनिटांनी पेपर हा कलेक्ट केला जाणार आहे. आणि 3 वाजून जर 3 दुपारचे सत्र जर 3 ते सायंकाळी 5:30पर्यंत असेल, 5:50 5:30पर्यंत असेल तर 5:40ला तुमचा पेपर जो आहे हा त्या ठिकाणी घेण्यात येईल मित्रांनो. तर मित्रांनो महत्त्वाचा निर्णय आहे मित्रांनो, तुम्ही परीक्षेच्या 10 मिनिटे अर्धा तास आधी जे आहे तुम्ही तिथं.